आग्रहाचे निमंत्रण. आपणा सर्वांना आग्रहाचे निमंत्रण. नूतन इमारतीच्या उद्घाटन समारंभास आपण उपस्थित राहून जलहरी प्रकल्पातील आजी आजोबांच्या जीवनात आलेल्या सहाय्यभूत सेवेच्या सोहळ्याचा आनंद द्विगुणित करावा. सर्व दानशूर, मदतगार, शुभचिंतक, सर्व नागरिक ग्रामस्थांना आग्रहाची विनंती. जलहरी वृद्धाश्रम, खानापूर, मोही. अल्पावधीतच लोकप्रिय झालेल्या विटा आणि परिसरातील लोकप्रिय न्यूज चॅनल Kranti News Marathi यांना पहिल्या वर्धापन दिनानिमित्त हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक Brahmachaitanya swimming and J K Bapu water park. आमच्याकडे स्विमिंगचे म्हणजेच पोहण्याचे क्लासेस ट्रेनिंग सुरू आहे. मुला मुलींना, स्त्री पुरुषांना पर्सनल ट्रेनिंग क्लासेस चालू आहेत. महिला स्त्रियांच्यासाठी स्वतंत्र टायमिंग आहे. Brahmachaitanya swimming and J K Bapu water park, Vita, Phulenagar नजीक. संपर्क अठ्ठ्याण्णव पन्नास वीस त्रेसष्ट एक्क्याण्णव.
या ठिकाणी साकारल्या किल्ल्यांच्या हुबेहूब प्रतिकृती.
आदर्श इन्स्टिट्यूटमध्ये शिवजयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. लोकनेते हणमंतराव पाटील चॅरिटेबल ट्रस्ट संचलित Adarsh institute of technology and research centre येथील महाविद्यालयात छत्रपती शिवाजी महाराजांच्या कार्याची व पराक्रमाची शूर गाथा आजच्या तरुण पिढीला कळावी यासाठी प्रयत्न करण्यात आला. किल्ले सदाशिवगड येथून शिवज्योत विद्यार्थी व प्राध्यापक यांनी महाविद्यालयाच्या प्रांगणात आणली. आदर्शच्या मुख्य प्रवेशद्वारात जंगी स्वागत करून पारंपरिक वाद्यांच्या ढोल, ताशा, लेझिमच्या गजरात मिरवणूक काढली. या मिरवणुकीमध्ये सर्व विद्यार्थी, प्राध्यापक यांनी पारंपरिक वेशभूषा करून मोठ्या उत्साहाने सहभाग नोंदवला. यावेळी संस्थेचे अध्यक्ष वैभव पाटील, विश्वस्त प्रतिभाताई पाटील, प्रणितीताई पाटील, संचालिका पूजा पाटील यांच्यासह मान्यवरांच्या हस्ते छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याची विधिवत पूजा करण्यात आली. त्यानंतर छत्रपतींच्या पराक्रमांबाबत विद्यार्थ्यांनी ध्येय मंत्र, प्रेरणा मंत्र, पोवाडे, भाषणे व नृत्य सादर करण्यात आला. संपूर्ण परिसर शिवमय करण्यात आला. शिवजयंती निमित्त आयोजित केलेल्या गड किल्ले या विषयावर मॉडेल स्पर्धेचे आयोजन करण्यात आले. उद्घाटन प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी विद्यार्थ्यांनी अनेक किल्ल्यांच्या प्रतिकृती हुबेहूब तयार केल्या होत्या. त्या किल्ल्यांच्या विषयी स्पर्धकांनी सादरीकरण केले होते. यावेळी संस्थेचे कार्यकारी संचालक पी टी पाटील, महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर पी एस पाटील, फार्मसी महाविद्यालयांचे प्राचार्य doctor Niranjan Mahajan, Adarsh I T I चे प्राचार्य शिंदे, सांस्कृतिक विभाग प्रमुख प्रा पी एस पाटील यांच्यासह विद्यार्थी, प्राध्यापक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
बातमी संकलन उदय दीक्षित, Kranti News विटा. महत्त्वपूर्ण बातम्या आपल्या घरातील टीव्हीवर पाहू शकता. चॅनेल नंबर एकशे पंधरा, शिकलगार केबल नेटवर्क, विटा.